नमस्कार, मी मुक्ता विलास गायकवाड. आपण पाहताय TM news Maharashtra. पाहूया विशेष बातमीपत्र. आज 26 जानेवारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोयरे, तालुका मोहोळ येथे पार पडला प्रभात फेरी. त्यानंतर ध्वजारोहण, शाळेतील लहान मुलांचा कवायत, डॅम्बेस कवायत, लेझिम अशा अनेक खेळांचे प्रत्यक्षात पाहायला मिळालं. मुलांची भाषणे, सांस्कृतिक कार्यक्रम पाहायला मिळाले. अध्यक्षीय भाषणानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. पाहूया 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे लाईव्ह प्रक्षेपण.
आज देशाचा प्रजासत्ताक दिन साजरी करत असताना सर्व ग्रामस्थांना, सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज जो प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी एक अतिशय उत्कृष्ट असा कलाविष्कार या ठिकाणी जो जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, त्यांच्या सहशिक्षिका आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आज या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण जो शाळेमध्ये हा कलाविष्कार घेतला, या ठिकाणी मला शब्दच कमी पडतात की आपण हा इतका अतिशय देखणा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या गावासमोर आपण दाखवला. आज गावातील बऱ्याचशा मंडळींनी या ठिकाणी रात्री कार्यक्रम बघितला असेल आणि त्याच मंडळींनी या ठिकाणी हा जो कार्यक्रम बघितला, त्यात त्यांना या गावातील कलाकारांनी, या गावातील आपल्या चिमुरड्यांनी या ठिकाणी जो कलाविष्कार या ठिकाणी दाखवला, त्या पैसे देऊन आणलेल्या कार्यक्रमापेक्षा हजारो पटीनं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी गावातल्या सर्व लोकांना भावलेला आहे. त्याबद्दल या ठिकाणी आभार मानतो. आपल्या या शाळेमध्ये आज आपलेच या ठिकाणी माजी विद्यार्थी, भाऊसाहेब, आपण माजी विद्यार्थीच असाल, या ठिकाणी माजी विद्यार्थी आणि रिटायर झालेले असे मंडल अधिकारी यांनी गावात या ठिकाणी यात्रेचा उत्साह चालू असताना एकीकडं धार्मिक कार्य आणि एकीकडं शासनाचं कार्य, शिक्षणाचं कार्य या ठिकाणी चालू असताना उत्साहाची निवड करायची का त्यांनी पुढील शिक्षणासाठी वह्या आणि पेनचं वाटप केलं की त्यांचं उत्कर्षाकडे जावं आणि त्यांना शिक्षणाची एक पुढं धारणा मिळावी यासाठी त्यांनी जो या ठिकाणी होतो. कार्यक्रमाला बराचसा उशीर झालाय. मी उठतानाच मला काय मान्यवरांनी सांगितलं, परंतु शाळा ज्या वेळेला या ठिकाणी चालल्या जातात त्यांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण सेवा सुविधा पुरवत असतो आणि त्या सेवा सुविधेच्या पुरवण्याच्या पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी आपल्या समोर याचं देखणं रूप बघायला मिळतं. या ग्रामपंचायतीचंही या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी अंगणवाडी हा या गावचा आणि शिक्षणातला मूळ पाया असतो. अंगणवाडीपासून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची या ठिकाणी सुरुवात होते आणि त्यानंतर मुलं पुढे शाळेमध्ये येतात आणि त्यानंतर माध्यमिक शिक्षणामध्ये जातात. आपल्या गावातून अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली जाते. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे, अंगणवाडी सेविकांचे आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि जास्त न वेळ घेता या ठिकाणी कार्यक्रम राबवला त्याबद्दल आभार मानून मी या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.